नमस्कार मैत्रिणींनो, आगरी mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत Pavbhaji. तर इथे मी पावभाजीसाठी साहित्य घेतलेलं आहे. इथे चार बटाटे घेतलेले आहेत, पाव किलोपेक्षा थोडेसे जास्त होतील. दोन टोमॅटो, दोन कांदे, पाव किलो फ्लावर, एक गाजर, एक शिमला मिरची, थोडीशी फरसबी, एक मोठी वाटी होईल इतके मटार सोलून घेतलेले आहेत, सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक दीड इंच आलं घेतलेलं आहे आणि एक लिंब. पहिल्यांदा मी या भाज्या सर्व बारीक चिरून घेते. त्यामध्ये बटाटे सोलून घ्यायचे आहेत आणि पावभाजीच्या मसाल्यासाठी आपण वापरणार आहोत इथे चार मी इथे मिरीदाणे घेतलेले आहेत, चार लवंगा, दोन तमालपत्र, एक मोठी वेलची, एक हिरवी वेलची, एक चमचा होईल इतकं जिरं आणि दोन चमचे होईल इतके धणे घेतलेले आहेत. तर ह्याचा आपण मसाला बनवणार आहोत. तर मंडळी भाज्या चिरून झालेल्या आहेत, फरसबी बारीक चिरून घेतले, गाजर सुद्धा कापून घेतलेला आहे, भोपळी मिरची आहे ती सुद्धा कापून घेतली आणि फ्लावर सुद्धा बारीक करून घेतला आहे. इथे बटाटे सुद्धा चिरून पाण्यामध्ये ठेवले आहेत. जर बटाटे तुम्ही तसेच ठेवलेत तर ते काळे पडण्याची शक्यता असते, म्हणून बटाटे चिरल्यानंतर ते पाण्यामध्ये ठेवावेत. तर आता ह्या सर्व भाज्या स्वच्छ धुवून एका कुकरमध्ये घालूया. तुमच्याकडे कुकर नसेल तर तुम्ही पातेलीत ठेवल्यात, पातेलीत उकडायला घातल्यात तरी सुद्धा चालेल. पहिल्यांदा त्यामध्ये मी बटाटे घालत आहे. बटाटे घातल्यानंतर आपण चिरलेल्या भाज्या घालून घेऊया, मटार सुद्धा घालूया. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. भाज्या उकडायला जास्त पाणी घालायचं नाही, साधारणतः भाज्या बुडतील इतकंच पाणी घालायचं आहे. पाणी घालून झाल्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. कुकरला झाकण लावून घेऊया आणि चांगल्या तीन ते चार शिट्ट्या घ्यायच्या आहेत, म्हणजे भाज्या मस्त मऊ शिजतील. भाज्या उकडून होईपर्यंत आपण पावभाजीचा मसाला तयार करूया. तर त्यासाठी आपण हे मसाले त्याच्यातून सौम्य असा सुगंध बाहेर पडेसपर्यंत परतून घ्यायचे आहेत.
आपण हा मसाला करत असताना इथे लाल मिरच्या घातलेल्या नाहीत, कारण इथे मी Pavbhaji करताना घरगुती लाल मसाला वापरणार आहे आणि घरगुती लाल मसाला वापरून देखील भाजीला खूप छान कलर येतो. तुमच्या मसाल्याला कलर नसेल तर तुम्ही मिरची पावडर आणि मसाला दोन्ही घालून ही भाजी करू शकता. सौम्य असा सुगंध आलेला आहे. गॅस बंद करून घेत आहे. हे सर्व मसाले मिक्सरच्या भांड्यात घालून त्याची एक पावडर करून घेते. तर हे सर्व मसाले आता मी मिक्सरच्या भांड्यात घातलेले आहेत. गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल घालून घेऊया. फोडणीसाठी इथे मी तेल घेतलेलं आहे. त्याकडे जर घरगुती लोणी असेल तर ते वापरलं तर चालेल. तर इथं मी या तेलामध्ये दोन मोठे कांदे चिरून घालते. तर हा आपला पावभाजीचा मसाला तयार झालेला आहे. आता ह्याच भांड्यात आपण आलं आणि लसूण घालूया आणि त्याची एक फाईन पेस्ट करून घेऊया. चांगला गुलाबी रंगावर आलेला आहे आणि मऊ झालेला आहे. आता आपण यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालूया. आलं लसूण परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण लगेच बारीक चिरलेले दोन टोमॅटो घालूया. गॅस हाय फ्लेमवरच ठेवलेला आहे, म्हणजे टोमॅटो लवकर शिजेल, मऊ होईल. कुकरला चांगल्या तीन चार शिट्ट्या झालेल्या आहेत. झाकण उघडून बघूया. खूप छान. तुम्ही बघू शकताय भाज्या मस्त मऊ शिजलेल्या आहेत. कलर देखील खूप छान दिसत आहे. आता यांना आपण स्मॅश करून घेऊया. तर आता या शिजलेल्या भाज्या आपण स्मॅशरच्या साहाय्याने स्मॅश करून घेऊया. भाज्या शिजायला जे पाणी घातलं होतं ते अजिबात टाकून द्यायचं नाही किंवा भाज्या गाळून घ्यायच्या. ते पाणी आपण भाजीमध्ये वापरायचं आहे, कारण सर्व भाज्यांमधले जे जीवनसत्व आहेत, जर तुम्ही भाज्यांचं पाणी टाकून दिलं तर तेवढी जीवनसत्व वाया जातील. जर पाणी तुम्ही काढून ठेवलं आणि त्याचं सूप केलं तरी त्याचं पौष्टिक सूप तयार होतं, कारण या भाज्यांमध्ये असलेले सर्व पौष्टिक घटक त्या पाण्यामध्ये उतरलेले असतात. तर ते पाणी बिलकुल फेकून देऊ नये. आयदर तुम्ही त्याच्यातच भाज्या स्मॅश करा किंवा त्या पाण्यापासून तुम्ही सूप करू शकता किंवा एखाद्या रस्सा भाजीमध्ये ते पाणी घालू शकता. अशाने तुमच्या भाज्यांमधले जे काही जीवनसत्व आहे, जे काही पौष्टिक घटक आहेत ते तुमच्या शरीराला मिळतील. तर भाजी स्मॅश करून झालेली आहे, तुम्ही बघू शकताय मस्त स्मॅश झालेली आहे, कारण आपण भाजी उकडण्यासाठी सुद्धा खूप कमी पाणी घातलेलं. तर तुम्ही बघू शकताय आलं लसूण आणि कांदा टोमॅटो मस्त परतून झालेला आहे.
आणि तेल देखील सुटायला लागलेलं आहे. आलं, लसूण, कांदा आणि टोमॅटो मस्त मऊ झालेले आहेत. आता आपण यामध्ये मसाले घालून घेऊया. गॅस मी लो फ्लेमवर करत आहे. एक चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, तयार केलेला पावभाजीचा मसाला, एक चमचा आमचूर पावडर. मसाले घातल्यानंतर ते सुद्धा आपल्याला परतून घ्यायचे आहेत. गॅस मी जरा मीडियम फ्लेमवर करत आहे. तर आता मसाले परतून झालेले आहेत. स्मॅश केलेल्या भाज्या आपण यामध्ये घालून घेऊया. हे सर्व आता मिक्स करून घेऊया. इथे मी घरातलं लाल तिखट वापरलेलं आहे, कारण आमच्या आगरी मसाल्यामध्ये सर्व मसाल्याचे घटक असतात आणि पावभाजीमध्ये आपण सर्व मसाल्याचे घटक घातलेलेच असतात. मसाला वापरला तरी चालतो आणि खूप छान चव येते. तर भाजी मिक्स करून झालेली आहे. आता आपण त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. भाज्या उकडताना थोडंसं मीठ घातलेलं, तर आता मीठ घालताना जपून घालावं. जर तुम्हाला अंदाज येत नसेल तर भाजी टेस्ट करावी आणि नंतर मीठ घालावं. भाजीला कलर खूप छान आलेला आहे. आता आपण त्यामध्ये बटर घालूया. बटर घालून झाल्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. खूप भारी मस्त दिसते, छान दिसत आहे. कलर देखील खूप छान दिसत आहे. आता आपण झाकण देऊया आणि पाच मिनिटं भाजी मंद आचेवर ठेवूया. पाच मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. तळापासून भाजी हलवून घेऊया. थोडासा Pavbhaji मसाला वरून घालूया. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपली Pavbhaji तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. तर ही भाजी पाच ते सहा माणसांसाठी पोटभर होते. तर मैत्रिणींनो, Pavbhaji तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेऊया. पुन्हा थोडंसं बटर मी घालत आहे. बटर घालून झालेलं आहे. पावभाजीवर झाकण देऊया, म्हणजे Pavbhaji गार होणार नाही. आणि Pavbhaji बाजूला ठेवून Pavbhaji खाण्यासाठी पाव तयार करून घेऊया. गॅसवर तवा ठेवलेला आहे. बटर घालूया, थोडासा Pavbhaji मसाला आणि पावांना थोडीशी भाजी लावून ते असे गरम करून घ्यायचे आहेत. ते खालच्या बाजूला देखील बटर जाईल. पाव देखील गरम झालेले आहेत. तर मैत्रिणींनो, Pavbhaji तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा. लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.